नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? आज बघा आम्ही आणलंय माखुल मासा. ह्याची रेसिपी मी अगोदर बनवलेली आहे आणि साफ करताना सुद्धा दाखवलेलं आहे. आज परत एकदा दाखवते. बघा, हे साफ करणं ना फार अवघड नसतं. ह्याच्यामध्ये आहे ना कॅल्शियम खूप असतं आणि खाण्यासाठी म्हणाल ना तर आहा एक नंबर. आणि याच्यामध्ये कुठलाही काटा नसतो, फक्त आहे ना साफ करताना बघा हा डोक्याचा भाग आहे आणि याच्यामध्ये ना एक अशी काचेसारखी काठी असते, म्हणजे त्यांची हड्डी असू शकेल. तर हे छान असं साफ करायचंय आपल्याला. माकुल मासा आहे ना, याची ही शाई असते बघा, ह्या शाईनी वार करत असतो, त्याच्यामुळे ते खूप काळं काळं होऊन गेलेलं असतं. तर बघा हे असं छान साफ करून घ्यायचं, हे काढून टाकायचे. बघा हा साफ झालेला आहे. आता हे बघा किती माझा हात काळा काळा झालेला आहे. बघा आता हा स्वच्छ झालेला आहे. आता जे वरती आवरण आहे ते आपल्याला काढून टाकायचे, ते अगदी सहज हाताने काढता येतं. पण एकदा जर का तुम्ही ही मच्छी बनवली ना तर परत परत आणाल, इतकी ती छान लागते. आता बघा हे ह्याचे डोळे आहेत, हे अगदी झटपट साफ होतं. हे मधला भाग काढून टाकायचे, डोळे काढून टाकायचे. हे बघा आता हे अगदी व्यवस्थित साफ झालेलं आहे. अशाच सगळ्या माकुल साफ करून घेते. हे नंतर आपल्याला छान असं आपल्याला पाहिजे तसं कापून घ्यायचंय. हे बघा हा मधला भाग काढून घेतलाय. ही जी घाण आहे ती अगोदर काढून टाकायची. हे बघा अशी शाई लागते. आता बघा हे किती साफ करण्यासाठी आहे ना खूप सोपं आहे अगदी.
हे बघा छान असं साफ झालेलं आहे. नंतर आतलं सगळं जी घाण आहे ती काढून घ्यायची आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने ना हे साफ करून झालेलं आहे. आता हे कापून घेते. बघा याच्यामध्ये अजिबात काही काटा नाही किंवा काही नाही. बघा हे अजून मी धुतलेल्या नाही आहेत, फक्त साफ केल्यात. बघ आपल्याला ह्या कशा आकारात पाहिजेत ना तशा आकारात आपण कापू शकतो. एक तर तुम्ही अशाही कापू शकता किंवा डायरेक्ट अशा रिंगसुद्धा करू शकता. हे बघा किती छान रिंग तयार झालेली आहे. बघा आता आपले हे आहे ना छान असं कापून झालेलं आहे. बघा आपल्या माखल्या किती छान अशा कापून झालेल्या आहेत. नमस्कार मंडळी, मी जे माखूल आणले होते त्यातले बघा थोडीशी माखूल मी बाजूला काढलेले आहेत आणि ही वेगळी रेसिपी करणार आहे आणि ही वेगळी रेसिपी करणार आहे. तर बघा हे जे मी माकुलच्या रिंग करून घेतल्यात ना ह्यांच्यासाठी साहित्य काय घेते ते सांगते अगोदर. बघा साहित्य घेतले, माकुलच्या रिंग केलेल्या होत्या त्या माकुल घेतल्यात. इकडे आहे ना अद्रक घेतलंय, अगदी पातळ कापून घेतलंय, एक सिमला मिरची, एक कांदा, लिंबू घेतलंय, लसूण आणि मिरची घेतली आहे, कॉर्नफ्लॉवर घेतले, हे लागणार आहे तितकंच कॉर्नफ्लॉवर वापरणार आहे. त्याच्यानंतर बघा कोथिंबीर घेतली आहे आणि पातीचा कांदा घेतलेला आहे. लसूण आणि मिरची आहे ना त्या अगोदर मी खलबत्त्यामध्ये टेचून घेणार आहे. आपली लसूण आणि मिरची टेचून झालेली आहे. तर आता ही लसूण आणि मिरची आहे ना ती मी माखल्यांमध्ये टाकून घेते.
कोथिंबीर जी घेतली होती ना ती अगदी बारीक कापून घेतली आहे बघा. त्याचबरोबर बघा लिंबाचा रस काढून घेतलाय, लिंबाचा रस, कोथिंबीर चवीनुसार पण कमी मीठ टाकतीये, Gharguti masala. आता हे आपल्याला आहे ना चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. बघा आता आपलं हे सगळं लावून झालंय. आता थोडं थोडं कॉर्नफ्लॉवर, म्हणजे आपल्याला जितकं लागतंय ना तितकंच कॉर्नफ्लॉवर मी टाकून घेणार आहे. जास्त कॉर्नफ्लॉवर करायचं नाही आपल्याला. तर माझी आहे ना पनीर 65, त्याच्यानंतर चिकन 65 केलेली Recipe आहे, तुम्ही ती बघू शकताय. <clears throat> कॉर्नफ्लॉवर बघा लावून झालेलं आहे, याला पाणी सुटतं म्हणून असं पाणी सुटलेलं आहे. एक एक रिंग घेऊन आहे ना मी पाण्यातून काढतीये, म्हणजे नंतर जे आपण कॉर्नफ्लॉवर लावू ना ते त्याला असं छान टाईट बसेल. बघा हे मी सगळ्या ना पाण्यातून काढून घेतलंय, पाणी पण बघा आपलं. आता आहे ना याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकते. बघा हे मी घरात खायला बनवतीये, त्याच्यामुळे आपण जास्त कॉर्नफ्लॉवरचा वापर करत नाहीये मी. काय एवढं कॉर्नफ्लॉवर राहिलेलं आहे ते ठेवून देते. तेल बघा तापत ठेवलं होतं. आता ह्या ज्या रिंग्स आहेत ना त्या मी तळून घेतीये, तळून म्हणजे फ्रायच करून घेतीये बघा. बघा आपल्याला जितक्या बसतील ना तितक्या त्या अगोदर करून घ्यायच्या आहेत. आपल्याला या आहे ना एकदम क्रिस्पी फ्राय करून घ्यायचे आहेत बघा. फक्त आहे ना या फ्राय करताना आपल्याला खूप प्रेमाने फ्राय करायचे आहेत, म्हणजे सांभाळून फ्राय करायचे आहेत, कारण <clears throat> माकुलमध्ये पाणी असतं आणि ते अंगावर उडू शकतं. बघा ह्या एकदम अशा क्रिस्पी फ्राय झालेल्या आहेत, काढून घेते.
बघा ज्या बाकीच्या राहिल्यात ना त्या आता फ्राय करून घेते. बघा किती छान फ्राय झाल्यात. कमी कॉर्नफ्लॉवर वापरल्यामुळे आहे ना मच्छीची टेस्ट आपल्याला सेम लागणार आहे. ह्या मी एकत्रच टाकते, पण त्यानंतर सुट्ट्या होणार आहे. बघा सगळे मी एकत्र टाकले होते, किती असे व्यवस्थित सुट्टे झालेत बघा. आता माझ्या सगळ्या माकुल्या आहेत ना त्या छान अशा क्रिस्पी फ्राय करून झालेल्या आहेत, काढून घेते. घेतलाय तो कांदा पण बघा आपल्याला असा व्यवस्थित मोठा मोठाच कापून घ्यायचा आहे. इकडे बघा जी कांद्याची पात घेतली आहे त्याचा कांदा अगोदर वेगळा काढून घेते. तोही असा आपल्याला छान उभा कापून घ्यायचा आहे आणि ना टेस्ट फार वाढते. घेतली आहे बघा लसूण अगदी आपल्याला बारीक कापून घ्यायची. बघा जी माकल्या फ्राय करून तेल राहिलं होतं ना त्याच्यातच लसूण टाकते, थोडासा कांदा टाकते अगोदर. कांदा सुद्धा साधारण लालसरसा झालेला आहे. थोडासा ना red chili sauce टाकते, थोडा green chili sauce टाकते, थोडासा soya sauce टाकते बघा. आणि आता ज्या माकल्या फ्राय करून घेतल्यात ना त्या टाकते. अद्रक, त्याच्यानंतर जी शिमला मिरची घेतली ती टाकतीये, थोडी कोथिंबीर पण टाकतीये, थोडा कांदा, कांद्याची पात टाकते बघा. आणि आता हे छान असं मिक्स करून घेणार आहे. आता बघा जी कांद्याची पात घेतली आहे ना ती अशी छान टाकते वरून.
थोडासा कांदा आणि कांद्याच्या पातीचाच कांदा होता, ठेवला होता मी, तो टाकतीये. मग आपली डिश छान तयार झाली आहे. आता थोडंसं पाणी मारते. मित्रांनो, मी चिली सॉस, soya sauce आणि अगोदर चवीनुसार मीठ टाकलं होतं, पण ते कमी टाकलं होतं. थोडंसं मीठ टाकते आणि 2 मिनटं फक्त परत एकदा टॉस करून घेते. मग आता गॅस बंद करते. मित्रांनो, जसं पनीर 65 येतं, चिकन 65 येतं, तसं आज मी बनवले माखुल 65 म्हणजे squid 65. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी आवडली तर नक्कीच असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.